वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर निराकारतो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विभयठेवि हाकटीर हात हातकटीवर हात पुतला चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंडरी आ पर ब्रह्म है भक्तान साथी उभे ठाकिले भीमे पर ब्रह्म है भक्तान साथी मुके ठाकिले भीमे काठी उभा राहिला भाव सावयव उभा राहिला भाव सावयव जणुकी कुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुरे राखितो हा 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 नाम्याची खीर चाखतो चो खो बाची गुरे राखितो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजी कानडा राजा पण्ढरि कानडा राजा पण्ढरि वेदा नाही नाही कलला पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा